घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता ऋषिकेशला मुळशी बाहेर जायची परवानगी नसली तरी आता मुळशीमध्येच त्याला आता नानांना कसं शोधायचं याचा खूप मोठा क्ल्यू सापडलेला असतो. ऋषिकेशला या सगळ्यामध्ये सापडलेल्या क्ल्यूमुळे ऋषिकेश आता नानांना शोधण्यासाठी जंग जंग पछाडणार आणि यामध्ये तो मदत घेणार असतो ते म्हणजे एका ऑफिसरची. या ऑफिसरच्या मदतीने तो आता नानांना शोधणार असतो. नाना आता त्याला कुठे सापड नानांना शोधण्यासाठी ऋषिकेश, जानकी आणि ते ऑफिसर यांनी आता नक्की काय प्लॅन केलाय सगळं सगळं पाहूया. नाना सापडल्यानंतरचं भयानक दृश्य पण पाहू. शर्वरीने मुद्दामच सुमित्राला या सगळ्यामध्ये आता सत्य दाखवण्यासाठी किंवा सुमित्राचे डोळे उघडण्यासाठी म्हणा किंवा जानकीला या सगळ्यामध्ये कमीपणा देण्यासाठी आता तिला त्या शवगृहामध्ये नेलेलं असतं आणि नानांची जी ॲक्च्युली नानांची बॉडी नाहीच आहे ती दाखवण्याचा प्रयत्न केलेला असतो. सुमित्राला जबरदस्त धक्का बसतो आणि ती या धक्क्यातून सावरताना आता शर्वरी तिला या सगळ्यामध्ये अजिबात सावरूच देत नसते. शर्वरी तिला सांगत असते, आई तुला कळतंय का या सगळ्यामध्ये जानकी वहिनी तुझी किती मोठी फसवणूक करत होती ते. हे बघ, हे नाना आहेत. आता सुमित्राला काय रिॲक्ट करावं, काय करू नये, जानकी खोटं कशी बोलेल, सुमित्रा हादरते आणि ती त्या धक्क्यातच बसते. सुमित्राला हा जो काही धक्का बसलेला असतो त्या धक्क्यातून इकडे ऋषिकेश जानकीला सांगायला लागतो, जानकी मला या सगळ्यामध्ये असं वाटतंय की आता नाना पनवेलला असण्याची शक्यताच नाहीये. तुला कळतंय का? आता जर का तुला समजलंय की नाना पनवेलला आहेत, तू पनवेलपर्यंत जाऊन आलीस, अर्जुन सुभेदार आणि सायली सुभेदार यांना सुद्धा समजलंय की नाना पनवेलला आहेत, तर या सगळ्यामध्ये मला नाही वाटत महिपत आणि आता सयाजी इतके मूर्ख असतील की या सगळ्यामध्ये ते दोघंजणं पुन्हा नानांना तिकडे ठेवण्याची चूक करतील. मला काय वाटतं माहिती आहे का, आता त्यांना फक्त नानांना हलवायला लागणार ते म्हणजे मुळशीत, कारण एकतर महिपतच्या अड्ड्यावरती नाही तर सयाजीच्या अड्ड्यावरती. आता सयाजीचे आपल्याला सगळे अड्डे माहिती आहेत ना इथले, त्यामुळे तू काळजी करू नकोस. मी मुळशीच्या बाहेर तर नाही जाऊ शकत, पण मुळशीमध्ये नानांना मी 100% शोधणार. यावरती जानकी म्हणते, काहीही झालं ना तरीसुद्धा नानांना शोधल्याशिवाय आता आपण गप्प बसायचं नाहीये. बस झालं या सयाजी काकांचं आणि आता या ऐश्वर्याचं भांडं फोडायला पाहिजे आणि मुळात नानांना परत आणलं पाहिजे. पण हे सगळं होत असतात जी सुमित्रा घरी येते ती पूर्णपणे वेडपिशी झालेली असते. सुमित्राला या सगळ्यामध्ये समजतच नसतं की आपण काय बोलतोय. जानकी, जानकी, नाना कुठे गेले, तू बोल, नाना जिवंत आहेत पण मी आत्ता नानांना बघून आले, जानकी तू खोटं बोललीस. ऐश्वर्या बघते आणि अरे वा शरुताई, तुम्ही तर माझ्यापेक्षा वरच्या निघालात. जानकीला या सगळ्यामध्ये जर का आईंच्या याच्यात गुंतवून ठेवता आलं तर मात्र या सगळ्यामध्ये जानकी बाहेर पडू शकणार नाही नानांना शोधायला.
हे तर बेस्टच. आता हे सगळं चालू असताना सुमित्रा बेशुद्ध पडते. जानकी तिला सावरते, आई आई शांत व्हा, काहीही झालेलं नाहीये नानांना. यावरती सुमित्रा आता बेशुद्ध अवस्थेत बोलत असते, जानकी जानकी तू म्हटली होतीस की नाना सुखरूप आहेत, नाना सुखरूप आहेत म्हणून सुद्धा नाना कुठे आहेत? जानकी तू मला सांग नाना कुठे आहेत, तू काही बोलत नाहीयेस असं म्हणत जानकीला आता इकडे सुमित्राची अवस्था बघवत नाही. आत्तापर्यंत आईंना आपण व्यवस्थितरित्या सांभाळलं होतं, अचानक असं काय झालं की ज्याच्यामुळे आईंनी या सगळ्यामध्ये असा दम तोडलेला आहे किंवा आईंनी एकदमच हतबल झाल्यात, तिला कळत नसतं. पण या सगळ्यामागे असलेली शरू हे तिला माहीत नसतं. आता शर्वरीची चांगलीच खरडपट्टी ती काढणार, पण सध्या वेळ नाही आहे. सध्या आता जानकी ऋषिकेशला सांगायला लागते ना, आईंची अवस्था खूप बिकट आहे, काहीही करून नानांना शोधून आणा. ऋषिकेश म्हणतो चाललेत, माझे प्रयत्न चाललेत. आणि ऋषिकेशने आपले सगळे सोर्स कामाला लावलेले असतात आणि या सोर्सेसना कामाला लावून ऋषिकेशने काही लोकांची माहिती काढलेली असते. जिथे कुठे नाना असण्याची शक्यता आहे ते सगळं सगळं आता गोष्टी शोधून काढून त्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक एक करत ऋषिकेश फोन करतो. गुलाब आणि आता एक दुसरे ऑफिसर हे या सगळ्यामध्ये त्याची आता मदत करत असतात. आणि त्याच वेळेला लगेचच ऋषिकेश काही ठिकाणी फोन लावतो आणि त्यावेळेला गुलाब सांगायला लागतो, या सगळ्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं काम करायला पाहिजे, ते म्हणजे आपण ऐश्वर्या वहिनींपासून अजिबात कोणतीही गोष्ट त्यांच्या समोर येणार नाही याची काळजी घेऊया. यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो हो ती काळजी आपण घेऊच या, पण नानांना शोधणं पण गरजेचं आहे. इकडे ऐश्वर्याही त्यांनी यांचं काहीतरी चाललेलं आहे हे बघते. मग आता ऋषिकेश जानकी तिच्यापासून लपून छपून आता कामं करायला लागतात. त्यानंतर सगळ्यात पहिले ऋषिकेश काही माणसांना कॉल करतो. कॉल केल्यावरती मग आता ऋषिकेश त्यांना आता सयाजीरावांच्या अड्ड्याच्या वरती जायला सांगतो. ऋषिकेशने ज्या ज्या लोकांना मदत केलेली असते प्रत्येक शेतकरी यावेळेला ऋषिकेशच्या मदतीला धावून येतात. सयाजीरावांची या गावामध्ये 3-4 ठिकाणी जे अड्डे असतात त्या अड्ड्यांवरती तो सगळ्यांना पाठवतो आणि तो सांगायला लागतो की या सगळ्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत काहीही झालं तरी नानांना आणल्याची एखादी तरी खूण किंवा काही मिळालं तरी मला कळवा. मग आता एक एक करत सगळ्या शेतकऱ्यांना फोन केल्यावरती सगळे शेतकरी ऋषिकेशच्या मदतीला धावून येतात आणि ऋषिकेशच्या मदतीला धावून आल्यावरती प्रत्येकजण सयाजीरावाच्या प्रत्येक अड्ड्यावरती डिस्ट्रीब्यूट होतो. जे काही मुळशीमध्ये 3-4 सयाजीरावांची ठिकाणं असतात 4-5, त्या प्रत्येकावरती आता सगळेच जण जाऊन थांबतात, जेणेकरून योग्य त्या वेळेला नानांची खबरबात मिळेल. आणि ऋषिकेश कंटिन्युअसली फोनवरती असतो, जेणेकरून नानांची काहीही खबरबात मिळाली तरीसुद्धा ताबडतोब नानांची खबरबात ऋषिकेशपर्यंत पोहोचवावी.
मग आता ऋषिकेशला तो माणूस काही माहिती देतो की या ठिकाणी काही गोष्टी आम्हाला हालचाली दिसत आहेत, काल रात्री इथे कुणाला तरी आणण्यात आलं असं आम्हाला समजलंय. ऋषिकेश म्हणतो, तुम्ही एक काम करा, तुम्ही तिकडून अजिबात हलू नका, आम्ही पोहोचतोय. ताबडतोब ऋषिकेश तिकडे पोहोचतो आणि ज्या ज्या ठिकाणी नानांचा शोध घेता येईल किंवा नाना आहेत असं वाटतं त्या त्या ठिकाणी तो जाऊन बघतो. काही ठिकाणी चेक केलं असता गोणी वगैरे हलवण्यात येत असतात, त्याच्यामध्ये नानांना भरलेलं नाही आहे ना, ही सुद्धा गोष्ट ऋषिकेश पाहत असतो आणि ते ऑफिसर त्याच्यासोबत असतात. जानकी सोबत असते आणि जानकी सांगत असते, तुम्ही नक्की कुठे पाहिलं, कुठे काल रात्री हालचाल होती ते मला सांगितलं तर बरं होईल. ते शेतकरी सांगतात, वहिनी साहेब आम्हाला जी जी माहिती मिळेल ती ती आम्ही सांगू, असं म्हणत आता एका ठिकाणी जिथे नानांना पाहिल्याचं सांगितलेलं असतं त्या ठिकाणी ऋषिकेश आणि जानकी निघतात. तोपर्यंत सयाजीरावांना कॉल येतो की आपल्या प्रत्येक अड्ड्यावरती लक्ष ठेवलं जातंय आणि आता ऋषिकेश जानकी नानासाहेबांना शोधण्यासाठी प्रयत्न करतायत. यावरती सयाजी जरा गडबडतो आणि सयाजी विचार करायला लागतो, नाही नाही, आत्ता काहीही झालं ना तरीसुद्धा ह्या नाम्याला माझ्या ह्याच्यावर ठेवणं खूपच रिस्की होईल, पण त्याला आत्ता हलवणं हे पण रिस्की आहे. काहीही करून आज रात्रीपर्यंत नाम्याला लपवून ठेवण्यामध्ये जर का मला यश आलं तर मी या सगळ्यामध्ये नाम्याला लवकरातच लवकर हलवण्याचा, रात्रभर लपवून ठेवण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत इकडे आता अचूक निशाणा लागलेला असतो तो म्हणजे ऋषिकेशचा. ऋषिकेशला समजलेलं असतं की नानांना एक्झॅक्टली कोणत्या आता याच्यात ठेवण्यात आलेलं आहे, नानांना या सगळ्यामध्ये कुठे ठेवलंय, काय ठेवलंय, हे ज्या वेळेला ऋषिकेशला कळतं त्यावेळेला तो तडक त्या दिशेने जायला निघतो आणि काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये नाना सापडलेच पाहिजेत असं म्हणतो. मग आता त्या ठिकाणी जेव्हा ऋषिकेश जातो तेव्हा नानांना तिकडून हलवण्यात येत असतं. नाना आता जोरात ओरडतात, ऋषी, जानकी. नानांना त्या ठिकाणून हलवण्यात येत असतं, कारण का सयाजीला समजलेलं असतं की आपल्या त्या अड्ड्यावरती आता इकडे नानांना पकडण्यासाठी ऋषिकेश येतोय. मग आता इकडे जानकी ओरडते, नाना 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 आम्ही आलोय, थांबा. तितक्यातच आता सुमित्रा या सगळ्यामध्ये यांच्या पाठीपाठी येत असते. सुमित्राला नाना नाना नानासाहेब नानासाहेब असं म्हणत सुमित्रा तिकडे येते. खूप मोठा गहजब होतो आणि आता या सगळ्यामध्ये निघताना सौमित्रने बरोबर पोलिसांना फोन केल्यामुळे सयाजीरावांच्या माणसांना पोलीस आता दिसल्यामुळे त्यांना या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा पोलिसांच्या विरोधात न जाता नानासाहेबांना सोडणं भाग पडतं. आता नानासाहेबांना सोडल्यावरती सयाजीरावाला फोन येतो की इकडे नानासाहेब आपल्या दावडीतनं सुटलेत आणि ते पोलिसांनी गस्त घातले. आता सयाजी गडबडतो आणि तो पसार होतो. आता कसं आहे, माकडीणीवरती आल्यावरती माकडीण आपल्या मुलाचा पण विचार न करता त्याला आता पायाखाली घेऊन ज्याप्रमाणे आपला जीव वाचवते तसाच सयाजी आता लोकांना आदेश देतो, पोलीस त्या ठिकाणी पोचलेत, आपल्यावरती काही बालंट नाही आलं पाहिजे, आत्ताच्या आत्ता आपण लपून बसायला चला.
सयाजी लपून बस. तोपर्यंत नानांना घरात आणलं जातं. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, बघितलंस शर्वरी, बघितलंस नानासाहेब जिवंत आहेत आणि तू या सगळ्यामध्ये आईला हे सगळं बोलत होतीस. शर्वरीला मान कुठे घालू आणि कुठे नको असं होतं. मग नानासाहेब ज्या वेळेला समोर येतात ते आता आराम करण्यासाठी ऋषिकेश त्यांना सांगतो, काहीही बोलू नका आणि काहीही तुम्ही सांगू नका, तुम्ही आराम करा, तुम्ही बरं होणं आमच्यासाठी आता खूप महत्त्वाचं आहे. असं म्हटल्यावरती ते आराम करायला आल्यावरती सुमित्रा बरी होते. नानासाहेबांना बघितल्यावरती सुमित्राच्या जीवात जीव येतो आणि कुठे होतात, कुणी किडनॅप केलं, हे सगळे प्रश्नावरती प्रश्न सुमित्रा विचारायला लागते. सुमित्राच्या या प्रश्नांना सगळे नानासाहेब उत्तर देत या सगळ्यामध्ये ऐश्वर्या आणि सयाजीचा हात असल्याचं सांगतात. आणि आता पोलिसांनी ऐश्वर्या आणि सयाजीच्या त्या अड्ड्यावरती छापा पण टाकलेला असतो. पण आता ऐश्वर्याला समजतं की नानासाहेब आलेत. मग ती डॅडाला कॉल करायला लागते. तर सयाजी अंडरग्राऊंड झालेला असतो, त्यामुळे सयाजी कुठून फोन उचलणार? सयाजी फोन उचलत नाही. मग आता ऐश्वर्या गडबडते, डॅडा फोन उचला, काय चाललंय, तुम्ही असं का करता, मला या सगळ्यामध्ये अडकवलं. आता ऐश्वर्या घाबरते आणि पळून जायचा विचार. ज्या वेळेला ऐश्वर्या पळून जात असते स्वतः सारंग तिथे येतो. थांबा ऐश्वर्या, मला मुळातच तुमच्यावरती संशय होता. या सगळ्यामध्ये मी आता नानांचं आणि आईंचं बोलणं ऐकलंय. नानांना तुम्ही या सगळ्यामध्ये किडनॅप केलं तुमच्या बाबांच्या ह्याच्यामुळे. आणि ज्या वेळेला जानकी वहिनी बोलली की नाना पनवेलला जिवंत आहेत, त्याच वेळेला तुम्ही घाबरलात आणि तेव्हा मी तुम्हाला रंगेहात पकडलं होतं. मी तुम्हाला विचारलं पण की तुम्ही का घाबरलात, तुम्हाला या सगळ्यामध्ये कसली भीती वाटते, तर तुम्ही जानकी वहिनीवरती आरोप केलेत. मग आत्ता नाना परत आल्यावरती काय बोलाल? नानांना परत येण्यावरती काहीच तुम्हाला बोलायचं नाही. ऐश्वर्या म्हणते नाही नाही, नाना पण खोटं बोलतायत, जानकी वहिनींनी त्यांना पण हे केलंय. आता सारंग चिडतो, फाटकन तोबाडीत देत सारंग सांगतो, बाद झालं ऐश्वर्या, अजून किती खोटं बोलाल? तुमच्या खोटेपणाची मला लाज वाटते आणि मला लाज वाटते की मी तुमची साथ दिली. आत्ता ज्यावेळेला नाना आलेत ना, मी त्यांच्या समोरसुद्धा जाऊ शकत नाही आहे, त्यांच्या डोळ्याला नजरसुद्धा भिडवू शकत नाही आहे. असं म्हणत सारंगने ऐश्वर्याचे सणसणीत थोबाड फोडले. आता ऐश्वर्या जेलमध्ये जाणार की पुन्हा जानकी मूर्खपणा करणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.